सो फार वेळ घेत नाही मी. आता आपल्या समोर या सिनेमातलं जे गाणं लॉन्च होणार आहे त्याचं लाईव्ह इथे सादरीकरण होणार आहे. या सिनेमातील कलाकार आपल्या समोर ते सादर करणार आहेत. सिनेमाची खास जोडी आर्या सावे आणि राज मिसाळ आपल्या समोर हा परफॉर्मन्स सादर करत आहे. जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करूयात.
जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करूयात, कारण की आज शुभेच्छुक म्हणून या सिनेमासाठी एक अतिशय महत्त्वाची व्यक्ती लाभलेली आहे आणि खऱ्या अर्थाने यांच्या उपस्थितीनेच या सिनेमाचं यश मला वाटतं सुरू झालं असं आपण म्हणूयात. सो जोरदार टाळ्यांनी स्वागत करते आणि विनंती करते राज मिसाळ या सिनेमाचे निर्माते यांना सरांचं स्वागत त्यांनी करावं. वेळात वेळ काढून आज त्यांनी ही उपस्थिती इथे दर्शवली आहे, त्यासाठी खरंच मनपूर्वक धन्यवाद. सर, दोन शब्दात आपण आपल्या शुभेच्छा व्यक्त कराव्यात ही विनंती करते.
नमस्कार. काय सांगावं, रंगमंच आहे. मी ऐकतोय की नाटकाला प्रेक्षक आहे, चित्रपटाचा प्रेक्षक कुठे आहे? पण तरीसुद्धा चित्रपट बनवत आहेत निर्माते, कलाकार, तंत्रज्ञ. मी सहज बोलून गेलो मोघम अतिथी कक्षामध्ये, म्हणजे अनौपचारिक. काय आहे, नाटक हे जीवनाशी निगडीत असतं, तिथल्या तिथे खरं वाटतं. चित्रपट खरा करावा लागतो. फरक आहे माध्यमांमधला. जिवंत जगणं सगळ्यांना आवडतं. दोन माणसं इथे आता भांडत असतील तर लोकांना पटकन गर्दी करतील. चित्रपटात दोन माणसं जेव्हा कॅरेक्टर्स भांडतात ते बघण्यासाठी कसब लागतं. एक आव्हान असतं चित्रपट बनवणं.
आणि मी एक नाट्य लेखक, दिग्दर्शक, अभिनेता म्हणून बोलतोय. तेव्हा चित्रपट करायला घेणं आणि तो अगदी या म्हणजे अगदी ऑडिओ लॉन्च किंवा आपण म्हणूया त्याला चित्रपटाचा पोस्टर. पोस्टर म्हणजे काय, ते नेमकं तुमचं नाव चित्रपटाचं, त्याच्या मागे कोण आहेत आणि मुळात तो चित्रपट नेमका काय सांगू इच्छितो ते पोस्टर सांगतं. की लव्ह स्टोरी आहे का, का सामाजिक विषयावर आधारित आहे, हास्य चित्रपट आहे का. जेव्हा त्याची लाईन येते भावनांचा आक्रोश, मग तो आक्रोश म्हणजे कुठेतरी संघर्ष चालला, भावनिक संघर्ष, अंतर्मनाचा संघर्ष. त्यामुळे आजचा दिवस हा महत्त्वाचा आहे. सुरुवात खरं बरंच काही सांगून जाते. तर आज मी एवढंच सांगेन की मला खरं राम मला मलिक मगाशी बाहेर पुन्हा म्हणाले सहज, या चित्रपटासाठी मी तुम्हाला विचारलं होतं आणि चांगली भूमिका होती, पण का मी नाही म्हटली आता मला माहीत नाही. पण म्हणजे माझाच येणं राहून गेलं चित्रपटात, पण इथे आलो. आणि ते सुद्धा गणेश गारगो गारगोटे जेव्हा ते म्हणतात मला की या, तेव्हा मी त्यांना नाही म्हणू शकतच नाही. आणि गंमत आहे, मी कान्समध्ये फिरत होतो, तिकडे हा भेटला होता आणि याचं ऊतचं पोस्टर मी तिथे पाहिलं होतं, म्हणजे तिथे राहिला, पण बघ चुकत नाही आहे. हां,
योग होता तुमचा या सिनेमाशी जोडलं जाणं.
काहीतरी जोडल्या गेलेलंच आहे. आणि सगळ्यांचंच अभिनंदन. आणि खूप मेहनत असते, कोणाचंच काम कमी नसतं. जसं गाणं कंपोज केलं आशुतोष सरांनी, पण लिहिलं कोणी, अरेंज कोणी केलं, इन्स्ट्रुमेंट्स कोणी वाजवले, ते सगळे अनसंग राहतात. पण तसेच चित्रपटात खूप लोकं जोडली गेलेली असतात. म्हणजे आत्ता मला भेटले लोकेशन मॅनेजर, इतकी लोकं तिकडची गावातली, ज्यांचे नावं येतील नंतर, कोणी काय, ते इतके नोन अननोन एवढी लोकं येऊन चित्रपट बनवतात, तेव्हा खरंच मन भरून येतं की आपण निदान त्याच्यात जर काम केलं नसेल, चित्रपट मी नक्कीच पाहीन, तेव्हा तिकीट तर नक्की काढेन, पण त्यानिमित्ताने मी इथे आलो. किंवा जीत, या जीत जो यांनी नृत्य दिग्दर्शक आहे, मी दोन हजार तीन साली एक चित्रपट बनवला होता, रेमो फर्नांडिस त्याचे नृत्य दिग्दर्शक होते, त्यांच्याबरोबर त्यांनी काम केलं होतं. त्यांनीच मला आठवण करून दिली की आपण आता बावीस वर्षांनी भेटतोय. तेव्हा तो असिस्टंट होता, नंतर मला वाटतं खूप नंतर लवकरच तो इंडिपेंडंट झाला. पण मला किती बरं वाटतंय की आता सगळेजण आपल्या आपल्या ठिकाणी असे विशेष काम करतायत, दिग्दर्शकच झालेले आहेत. तर तुम्हीही लवकर, तुझं मी बघितलं लाईव्ह परफॉर्मन्स, एवढं दिसलं मला की तू कुठलीही गोष्ट, एक तर वकील आहे त्यामुळे आत्मविश्वास भयंकर नाही का, आणि खरं ते खरं सांगणार आहेस हे मानून चालतो, खोटं खरं करणारा नाही आहेस, कारण का वकिलांबद्दल असं बोललं जातं नाही का. पण कुठलीही स्टेप मी बघितली जीतनी दाखवलेली, ती सगळी स्टेप तू नीट करत होतास, म्हणजे त्यात सोपं नाही आहे नाचणं. म्हणजे एक आपल्या घरी नाचणं किंवा होळीत नाचणं वगैरे ते ठीक असतं, पण दिलेल्या स्टेप्स त्या बीट्समधल्या, म्हणजे गोविंदा कडनं ते बघायला खरंच मिळतं की ते बीट्स असतात, ते त्यातला तो ताल तो सोडत नाही तो गोविंदा. पण मला असं वाटतं त्यातलं जे स्पिरिट होतं ते आज मला याच्यात बघायला मिळालं. आणि मला वाटतंय हा खूप मनापासून काम करतो आणि असं वाटतंय की चित्रपटातही त्यांनी तसंच काम केलेलं असणार. आणि दिग्दर्शकांच्या तो पाया पडला, मला वाटतं मला वाटत नाही वयात काही फार अंतर असेल, पण ते दिग्दर्शकाच्या पाया पडणं, कारण का तो आपला गुरु असतो, तेव्हा त्याच्या पाया पडणं हे हे संस्कार आहेत. त्यामुळे एकूण पूर्ण टीमला माझ्याकडून शुभेच्छा आणि मला इथे बोलवल्याबद्दल thank you, thank you.
Thank you so much.
अ, सर्वप्रथम नमस्ते. मी ॲडव्होकेट राज मिसाळ, प्रोड्युसर वेरा फिल्म्स. जमलेल्या सर्व मीडिया, प्रेस, माझे नातेवाईक, फ्रेंड्स यांचं मनापासून स्वागत करतो की त्यांनी वेळ काढून इथे आलात, तुमची उपस्थिती. तसा हा पहिला चित्रपट आहे. ॲक्च्युली हा व्हेन्यू घ्यायचा एक कारण असं होतं की आठ वर्षापूर्वी मी बॅकस्टेजला काम करायचो ॲज अ ॲक्टर. एकांकिका केल्या, स्किट केल्या, नाटकं केली. त्याच्यानंतर मग अभ्यास करून म्हटलं कुछ तो कुछ बडा करते, आणि त्याच्यामुळे आज हा व्हेन्यू घेण्याचं कारण ते आहे. आणि एक सुंदर हॅलो सुंदर संवाद आमच्या चित्रपटातला एक तुमचं शेअर करू इच्छितो. काट्यांवर चालणारी व्यक्ती ध्येयापर्यंत लवकर पोहोचते, कारण पायात रुतणारा काटा पावलांचा वेग वाढवतो.
ॲक्च्युली हा प्रवास राम सर जे आहेत ते पहिल्यापासून त्या प्रवासामध्ये आहेत. लेखक, दिग्दर्शक, कथा, पटकथा, संवाद, all credit goes to Ram sir. त्याच्यानंतर हा आमचा प्रवास सुरू झाला. भरपूर अडीअडचणी आल्या, पण त्याच्यावर मात करून आज माझ्या फिल्मचं एक म्युझिक लॉन्च होत आहे आणि माझा चित्रपट जवळजवळ बारा आंतरराष्ट्रीय पुरस्कार मिळालेले आहेत आणि आठ राष्ट्रीय पुरस्कार. तर प्रवास थोडा मोठा होता, वेळेचा अवधी आहे, त्यामुळे मी जास्त बोलत नाही. म्हणजे लिटरली ठाण्यापासून वाड्यापर्यंत, वाड्यापासून पनवेलपर्यंत आणि पनवेलपासून नंतर तो प्रवास थांबला आमचा मुरबाडला. सो त्याच्यामागे राम सरांची प्रचंड मेहनत आहे. नंतर कास्टिंग डायरेक्टर, आमचे D O P, editor, each and every person, म्हणजे जो ऊत नावाशी त्याचा डायरेक्टली आणि इनडायरेक्टली संबंध आहे, त्यांच्यासाठी मी सर्वांचे आभार व्यक्त करतो. भरपूर काही बोलण्यासाठी आहे पण वेळेचा अवधी आहे, त्याच्यामुळे ठीक आहे, मी एवढं बोलून माझं दोन विचार मंचावरचे माझे विचार थांबवतो. Thank you. Director sir बोलतील आता.
सिनेमाचे दिग्दर्शक रामजी, आपल्यासाठी हा अनुभव कसा होता? हा प्रवास कान्सपर्यंत पोहोचला मुरबाडपासून पुढे जाऊन.
अक्षरशः गळा सुकलाय, पण त्याआधी मी, बेटा तुम भी स्टेज पे आ जाना. माझी मुलगीच म्हणेल मी तिला की अगदी नवीन चेहरा आहे.
जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया आर्या सावे हिचं.
राजने जसं भरपूर काही सांगितलं या चित्रपटाविषयी, आज कधीतरी माझ्या पॉडकास्टमध्ये हे विषय येतीलच.